ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी Sharad Pawar आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केली. Sharad Pawar हे महाजातीवादी नेते असल्याची टीका त्यांनी केली, तर मुख्यमंत्री हे जरांगेच्या तालावर नाचतात अशा प्रकारे त्यांनी टीका केलेली आहे. एकंदर कसं?
होऊ शकतं त्यांचं ते मत वेगळं असू शकेल किंवा त्या संदर्भात त्यांची जे काही भूमिका आहे ते ओबीसी नेते म्हणून ती त्यांनी मांडली असावी, परंतु पवारसाहेबांच्या संदर्भात आम्हाला असं कधी काही जाणवलं नाही. आणि मुख्यमंत्री तर समाजाला बनवण्याचंच काम करत आहे, कारण ज्यावेळेस जरांगे पाटलांचा मोर्चा होता आणि तो नवी मुंबईला अडवला गेला त्यावेळेस यांनी ज्यांना अधिकार नसताना काय लिहून दिलं की अधिकार असताना काय लिहून दिलं, त्यानंतर त्यांनी ती माघार घेतली, त्यावेळेस गुलाल उधळला गेला, तर मग काय त्यांच्या मागण्या मान्य केल्या, त्यामध्ये कुठल्या मागण्यांचा समावेश होता? अशी बनवाबनवी Eknath Shinde समाजाशी करत आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही जर काही लिहून दिला असाल त्याची पूर्तता करा, पण पवार साहेबांच्या संदर्भात मात्र हे विधान मला योग्य वाटत नाही.
सुप्रियाताईचे मुख्यमंत्री म्हणून तर युगेंद्र पवारचे आमदार म्हणून बारामतीमध्ये बॅनर उभे.
बॅनर सगळेच आपापले पक्ष लावतात, आपापल्या समर्थकांचे बॅनर लावत असतात, पण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे 100% होणार आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार. मुख्यमंत्री कोण होईल हे महाविकास आघाडीचे नेते ठरवतील आणि तो निर्णय घेतील.
घड्याळ चिन्हाबाबत तातडीने निर्णय घ्या, जर समजा निर्णय होणार नसेल तर ते चिन्ह गोठवा, अशा प्रकारची मागणी Sharad Pawar गटाकडून करण्यात आली.
ती मागणी योग्य आहे, न्यायप्रविष्ट मामला आहे आणि निवडणूक आयोगाने जो काही निर्णय घेतला त्याला ते चॅलेंज केला गेलं आहे. आणि मला जे सकृतदर्शनी जी काही वस्तुस्थिती आहे ती आता लोकसभेमध्ये कोण जनता कोणाच्या बाजूनं आहे हे लोकसभेमध्ये दिसलं आहे. त्यामुळे घड्याळ चिन्ह हे जर मिळत नसेल तर तो गोठवला गेला पाहिजे, ही मागणी न्यायोचित आहे, न्यायाला धरून.